जागतिक महिला दिनानिमित्त हीलिंग हँड्स फिजिओथेरपी सेंटरच्या वतीने फिजिओथेरपी व पंचकर्म उपचारांवर तीस टक्के सूट देण्यात आली आहे.
सोलापुरातील सुप्रसिद्ध हीलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी व आयुर्वेदिक सेंटर सोलापूर, डॉक्टर नेहासिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा यांच्या फिजिओथेरपी व आयुर्वेदिक सेंटरमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त फिजिओथेरपी व पंचकर्म उपचारावर तीस टक्के सूट दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली आहे. तर या संधीचा सर्व गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर नेहासिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा यांच्याकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार मित्रांनो, सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिवसची खूप खूप शुभेच्छा. सर्वांना माहित आहे की दरवर्षी हीलिंग हँड्स सर्व पेशंटसाठी, सर्व महिलांसाठी महिला दिनानिमित्त काहीतरी त्यांच्यासाठी गिफ्ट किंवा संधी म्हणा आणत असतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षी पण मी सर्व महिलांसाठी एक खूप मोठा ऑफर घेऊन आलेली आहे. असं लक्षात येत आहे की महिला दुसऱ्यांची काळजी घेतात, म्हणजे त्यांनी फॅमिलीचे पर्सन्सची काळजी घेतात, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतात, त्यांच्यासाठी खूप केअर करतात, पण स्वतःच्या आरोग्याला, स्वतःची तब्येतला तेवढं महत्व देत नाही. आणि त्यांना जर थोडाफार दुखत असेल, कंबर दुखती, मान दुखती, पाठ दुखती, तर त्यांनी दुर्लक्ष करतात आणि हळूहळू ते आजार वाढत जातो. असंच माझ्याकडे भरपूर पेशंट येतात ज्यांना खूप वर्षापासून पासून प्रॉब्लेम आहे, पण काहीतरी आर्थिक अडचणीमुळे, काहीतरी प्रॉब्लेम्समुळे त्यांनी स्वतःची तब्येतला मागे ढकलतात आणि तो आजार हळूहळू वाढत जातो आणि त्यांनी लक्ष देत नाही. त्यामुळेच मी महिलांसाठी व इतर रुग्णांसाठी पण वेगवेगळे ऑफर्स, कॅम्प्स आयोजित करत असते, जेणेकरून ज्या पेशंट्सला आर्थिक अडचणी आहे किंवा त्यांनी अफोर्ड करू शकत नाही त्यांना थोडासा त्यांच्या बर्डन कमी व्हावं आणि त्यांनी ट्रीटमेंट व्यवस्थितपणे करू शकायला पाहिजे. त्याच निमित्ताने आता ह्या वर्षी महिला दिवसाच्या निमित्ताने आम्ही आठ मार्च ते तेरा मार्च पर्यंत तीस टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे हीलिंग हँड्समध्ये. सर्व उपचारवर, फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी, पंचकर्म उपचारवर तीस टक्के डिस्काउंट आहे. त्याचबरोबर जे पण रक्त तपासणी आहे त्यांना त्यांच्यावर पण तीस टक्के डिस्काउंट ठेवण्यात आलं आहे. तर ज्यांना पण मणक्यांचा त्रास आहे, सांध्याचा त्रास आहे, कुठल्याही प्रकारचा संधिवात आहे, सरकलेली गादी आहे, डॉक्टरांनी ऑपरेशनची सल्ला दिली आहे, गोळी औषध खाऊन खाऊन थकलेले आहेत तरी सुद्धा त्यांचा आजार कमी होत नाही, सांध्यांमधनं आवाज येते, उठता बसता चालता वेदना होती, किंवा पॅरालिसिसचा रुग्ण आहे, घरी झोपलेला आहे, चालता येत नाही, स्वावलंबी नाही, लहान मुलं आहेत, मतिमंद गतिमंद मुलं आहेत, या सर्व ट्रीट आजारांचा उपचार आमच्याकडे उपलब्ध आहे आणि खूप ॲडव्हान्स पद्धतीचा उपचार आपल्याकडे आहे. त्यामध्ये ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक, युकेचे उपचार असे भरपूर ॲडव्हान्स ट्रीटमेंटचा समावेश आहे. तर ह्या सुवर्ण संधीचा लाभ नक्की घ्या, ह्या ऑपॉर्च्युनिटीला गमवू नका. सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवा, सर्वांना शेअर करा आणि आम्हाला कॉल करा अपॉइंटमेंटसाठी nine five six double one seven one triple एटवर. धन्यवाद.
दरम्यान विना शस्त्रक्रिया फिजिओथेरपी उपचारांमध्ये अग्रगण्य असणारे युकेचे ॲडव्हान्स ऑस्टिओपॅथी कायरोप्रॅक्टिक उपचार करणारे एकमेव फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी गेल्या चौदा वर्षांपासून सोलापुरात हिलिंग हँड्सच्या माध्यमातून भारतात पाच लाखांपेक्षा जास्त रुग्ण बरे केले आहेत व एक लाखाहून अधिक मान, गुडघे, कंबर, स्पोर्ट्स इंजुरीच्या शस्त्रक्रिया टाळून रुग्णांना नवीन जीवनदान दिलं आहे.